पुण्यातील शाहू वसाहत येथील नागरिकांच्या घरांचा आणि जागेचा प्रश्न गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. या भागातील पुनर्वसन प्रक्रियेत रहिवाशांवर अन्याय होऊ नये आणि त्यांना त्यांच्या हक्काची जागा मिळावी, यासाठी आबा बागुल यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. शाहू वसाहतकरांनी पिढ्यानपिढ्या या ठिकाणी संसार थाटला आहे. या जागेवर पहिला हक्क येथील रहिवाशांचाच आहे. तुमची जागा तुमच्याच ताब्यात राहील आणि तुम्हीच तिचे मालक राहाल, यासाठी मी प्रशासनाशी आणि सरकारशी शेवटपर्यंत लढेन, असे आश्वासन आबा बागुल यांनी दिले. पुनर्वसनाच्या नावाखाली रहिवाशांना शहराबाहेर हलवण्याचे किंवा त्यांच्यावर अटी लादण्याचे प्रयत्न हाणून पाडले जातील. जेथे वसाहत आहे तेथेच सन्मानाने राहण्याचा अधिकार नागरिकांना मिळाला पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली. जर वसाहतकरांच्या संमतीशिवाय किंवा त्यांच्या हिताला बाधा आणणारा कोणताही निर्णय घेतला गेला तर आबा बागुल तिथे पहिले विरोधक असेल. शाहू वसाहत ही केवळ एक वसाहत नसून ते एक कुटुंब आहे. विकासाच्या नावाखाली सामान्य माणसाला बेघर करणे आम्हाला मान्य नाही. तुमची जागा तुमचा हक्क हाच आमचा अजेंडा आहे. यावेळी शाहू वसाहतीमधील नागरिक, स्थानिक कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आबा बागुल यांच्या या भूमिकेमुळे वसाहतकरांमध्ये समाधानाचे आणि विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे.
नमस्कार. आज आमच्या इथे आज आबा बागुल आले शाहू वसाहतमध्ये, सर्वे नंबर 92. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, sra होणार नाही, आम्हाला पाहिजे तसं 600 स्क्वेअर फूटचं घर मिळेल. एकनाथ शिंदेनी ग्वाही दिलेली आहे. आणि आम्ही जेव्हा एकनाथ शिंदेना भेटलो होतो, त्यांनी आमचा हा रद्द केला होता सगळा SRAचा. तर त्याच्याबद्दल आम्ही शिंदे साहेबांचे खूप आभारी आहोत. आमच्या वसाहतीकडून, शाहू वसाहतीकडून शिंदे साहेब, आबा बागुल, धनुष्यबाणाला आणि शिवसेनेला पूर्ण पाठिंबा आहे.
म्हणून आबा बागुल आमच्याशी संमतीत आहेत आणि त्यांनी 30 वर्ष झालं आमच्याशी संबंधित आहेत ते. आणि एकनाथ शिंदे साहेबांकडे जी ग्वाही दिली आम्हाला त्यांनी की sra रद्द आहे, तर आबा आम्हाला नक्की ते सहकार्य करतील आणि आम्ही त्यांना सहमत आहे.
पण चांगलं सांगितले की आम्ही पण शिंदे साहेबाला भेटलो, मोहोळला भेटलो, प्रत्येक लोकांना भेटून आलो आम्ही आमच्या घरासाठी. मी खाली पडले तर शिंदे साहेबांनी हात दिला, म्हणले काय पाहिजे मावशी तुम्हाला, मला दम लागला होता, पाणी दिलं, काय पाहिजे तुम्हाला सांगायला लगेच ते कोण होता ना SRAचा, त्याला फोन करून सांगितलं यांचं रद्द करा म्हणून. पण आम्ही SRA कडे पण गेलो, त्यांनी आम्हाला फेटाळून लावलं, म्हणे असं कसं होतंय, असं नाही होणार, आल्याला हे सह्या आल्या त्या. मग आम्ही म्हणलं कसं काय तुम्ही आमची पॅक घर आहे ती तुम्ही कसं काय मोडू शकता. तर मग एवढं म्हणल्यानंतर मी बघायला येतो म्हणला, मला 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 शाश्वती दिली की मी तुमच्या घरी येऊन चहा पिऊन जातो म्हणला, आणि पाडलेली घरं बघून गेला तो SRA.
आबा बागुल आज आमच्या इथं 30 वर्ष नगरसेवक आहेत. खरंच उत्तम आणि कार्यक्षम नगरसेवक आहेत ते. त्यांची कामं सांगायची म्हणलं तर आता तेवढा वेळ नाही, एवढे तर कार्य आहेत त्यांचे. म्हणजे श्रावणबाळ हे उगाच पदवी नाहीये त्यांना, खरंच ते श्रावणबाळ आहेत. आणि जैसा बोले तैसा चाले, जो eknathshinde साहेबांचा नारा आहे त्या नाऱ्याला खरं उतरणारे म्हणजे आबासाहेब पण येते. आणि आज या गोष्टीचा आनंद आहे की आबासाहेब योग्य व्यक्ती सोबत आहेत आज धनुष्यबाणात आहेत. आणि आमचं आता माझं एक म्हणणं आहे साहेब, sra म्हणजे हे नावाप्रमाणे झोपू प्रकल्प आहे, तो झोपलेला प्रकल्प आहे. तुम्ही कुठेही बघा पुणे शहरात कुठेही sraचं नाव काढा, पहिला विरोध होतो. का होतो याची थोडी दखल शासनाने घेतली पाहिजे की sraला का एवढा विरोध होतो. तर विरोध होतो तर काय, sra म्हणजे काय आहे, या गोरगरीब जनतेच्या रडक्याचे डोळे पुसणे. नुसत्या रडक्याचे डोळे पुसले जातात, दुःख तसंच आहे. म्हणजे ही झोपडी उचलायची, 10व्या 12व्या मजल्यावर जायचं आणि परत दुसरीकडे जाऊन झोपडपट्टी करायची. इथं 600 किमान 600 घरं आहेत, झोपड्या नाही. ऐका परत, झोपड्या नाही, हे घर आहेत सगळे पक्की स्वरूपाची घर आहेत. पण पक्क्या स्वरूपाची घरं असताना सुद्धा पण याला झोपडपट्टी म्हणलं जातं. आज तुम्ही कुठेही फिरा आमच्या भागात, एक जरी घर पक्क्या स्वरूपाचं नसलं तर मला सांगा, सगळे पक्क्या स्वरूपाची घरं आहेत. कुणी असं आमच्या वसाहतीचा, शाहू वसाहतीचा दोन वेळेस प्रथम क्रमांक आलेला आहे.
पहिला नंबर.
अशा दर्जाची आमची वसाहत आहे. आणि इथं जो म्हणजे इथं आम्हाला हवे, आम्हाला विकास हवाय, पण तो विकास असा हवाय की आमचं अश्रू नाही, दुःख गेलं पाहिजे. अश्रू तर आनंदाचे पण असतात, ते आनंदाचे अश्रू आणा हे आम्हाला सरकारला मागणं आहे. आणि eknathshinde यांनी आमचं खरंच स्थगिती देऊन खूप मोठी मदत केलेली आहे आणि आमचा पूर्णपणे विश्वास आहे त्यांच्यावर आणि त्यांच्याकरता आम्ही या भागात धनुष्यबाण निवडून आणणार.